नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या पशुपालक माझा मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, मी प्रत्येक व्हिडिओमध्ये कोणताही उपाय सांगण्यापूर्वी गाईचे डिवॉर्मिंग करण्यास सांगत असतो, कारण कोणतेही औषध हे जनावरांच्या शरीरावर परिणाम केव्हा करते तर त्या जनावरांच्या पोटातील जंताचे आणि अंगावरील परजीवींचे पूर्णपणे निर्मूलन झाले तरच त्या औषधाचा आपल्याला रिझल्ट मिळत असतो. त्यामुळे बरेच पशुपालक आपल्या जनावरांचे वेळच्या वेळी डिवॉर्मिंग करतात, पण त्यांना आपल्या जनावरांमध्ये जंत असलेली लक्षणे दिसतात. थोडक्यात सांगायचं म्हटलं तर त्यांनी डिवॉर्मिंग करून सुद्धा त्यांचे काही उपयोग होत नाही. मग हे कशामुळे होते आणि असे झाले तर आपण काय करावे याची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. त्यापूर्वी तुम्ही या चॅनलवर पहिली वेळेस आला असाल तर पशुपालक माझा मित्र या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि ऑल या बटनावर क्लिक करा, म्हणजे पुढच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन आहे ते तुमच्यापर्यंत अगदी सहज पोहोचेल. मित्रांनो, आपल्या जनावरांच्या पोटांमध्ये जंत असण्याची लक्षणे मी यापूर्वीच्या काही व्हिडिओमध्ये सांगितलेली आहेतच, तरी पण अजून एक वेळेस त्याचा रिव्हिजन करतो. जर आपल्या गायीमध्ये तिच्या डोळ्यामधून घाण येत असेल, तिच्या डोळ्यात पाणी गळत असेल, काही जनावरांच्या तोंडामधून लाळ गळते, त्यांच्या तोंडाचा उग्र असा वास येतो, जनावर चारा पाणी कमी करते, त्यांचे शेण हे चारा मिश्रित येते, म्हणजे पचन न झाल्यासारखे शेण पडते, काही केसमध्ये अधूनमधून पोट फुगते, काही केसमध्ये ती गाय खूपच पातळ शेण टाकते. ओव्हरऑल जर विचार केला तर ती जी जनावर आहे त्या जनावराच्या डायजेशनची प्रॉब्लेम मोठ्या प्रमाणात येतात, म्हणजे डायजेशन त्यांचे प्रॉपर पद्धतीने होत नाही, त्यामुळे दुधाचे उत्पादन घटते, जनावरांची तब्येत वरचेवर कमी होते, त्यांची स्किन कोरडी पडते. काही केसमध्ये आपली जनावरे चारा खुराक भरपूर खातात पण त्यांचे वजन कमी होते, ती खराब होतात. अशी लक्षणे जर डिवॉर्मिंग करून सुद्धा आपल्या जनावरांमध्ये दिसत असतील तर आपले कुठेतरी चुकत आहे हे आपण लक्षात घेणे गरजेचे आहे. मित्रांनो, पशुपालक मित्रांनो, आपण आपल्या जनावरांचे वेळच्या वेळी डिवॉर्मिंग करून सुद्धा ही लक्षणे जर दिसत असतील तर त्याचे काही कारणे असू शकतात. जसे की आपण ज्या औषधाने डिवॉर्मिंग केलेले असते ते औषध उत्तम दर्जाचे, चांगल्या क्वालिटीचे, चांगल्या ब्रँडेड कंपनीचे नसते, हे सुद्धा असू शकते. तर आपण काय करायचे की आपल्या कडे असणारी जी जनावरं आहेत आणि माझावर येणाऱ्या ज्या कालवडी आहेत आणि ज्या गायी आहेत माझावर येणाऱ्या त्यांना निल्झॉन या औषधाने डिवॉर्मिंग करायचे त्यांचे. आणि तुमची गाय जर ताजी वेलेली असेल तर त्या गायीचे अल्बोमार या औषधाने डिवॉर्मिंग करावे, याचा अतिशय चांगला रिझल्ट येतो. आपली गाय किंवा ही कालवड गाभण असेल तर त्या गायीचे डिवॉर्मिंग पॅनाक्योर या औषधाने डिवॉर्मिंग करावे किंवा फॅन्टास्त्री या गोळ्याने गाभण जनावरचे डिवॉर्मिंग करावे. आणि तुमच्याकडे समजा असणारे जे जनावर आहेत, गाय असेल, म्हैस असेल, कालवड असेल, त्यांच्या स्किनचा जर प्रॉब्लेम असेल तर त्यांच्या अंगावर चांगल्या प्रकारची शायनिंग नसेल तर अशा जनावरांना हायटेक लिक्विडचा वापर करावा, याचा सुद्धा खूप चांगला रिझल्ट आपल्याला बघायला मिळतो. मित्रांनो, ही जी औषधे तुम्हाला सांगितली आहेत मी, ती ब्रँडेड कंपनीची आहेत. मार्केटमध्ये आणखीन सुद्धा चांगल्या ब्रँडेड कंपनी आहेत, तुम्ही त्यांचा सुद्धा वापर करू शकता. फक्त आपल्या जनावरांना कोणत्या कंडिशनमध्ये कोणते औषध द्यावे याची तुम्हाला आयडिया यावी म्हणून मी ही औषधाची नावे सांगितली आहेत. याच्यामध्ये कोणता घटक आहे तो दुसऱ्या कंपनीच्या एखाद्या औषधामध्ये जर असेल तर ते औषध तुम्ही वापरा, काय प्रॉब्लेम नाही. आता काही पशुपालकांनी मी सांगितलेली जी औषधे आहेत त्याने डिवॉर्मिंग करून सुद्धा, या औषधाने सुद्धा डिवॉर्मिंग करून सुद्धा त्यांच्याकडे असणारी जी जनावरं आहेत त्यांच्यामध्ये जंताची लक्षणे त्यांना दिसून येतात. मग काय करायचे की आज आपण डिवॉर्मिंग केले की परत 21 दिवसांनी याच्यापैकीच दुसऱ्या औषधाने डिवॉर्मिंग करावे. म्हणजे प्रत्येक वेळेस डिवॉर्मिंगचे हे औषध अल्टर करून द्यावी, याचा अतिशय चांगला रिझल्ट येतो मित्रांनो. मित्रांनो, आपण आपल्या जनावरांचे डिवॉर्मिंग करण्याची योग्य पद्धत आपल्याला माहीत असणे आवश्यक असते. बरेच जण काय करतात की डॉक्टरांनी सांगितले म्हणून औषध किंवा गोळ्या आणतात आणि वेळ न बघता कधी पण दुपारी संध्याकाळी ते औषध आपल्या जनावरांना देतात, तर याचा काही फायदा होत नसतो. डिवॉर्मिंग करण्याची योग्य वेळ ही सकाळ सकाळी असते, कारण सकाळी जनावरांचे पोटे रिकामे असते आणि रिकाम्या पोटी जंताचे औषध त्या जनावरांच्या रुमेनमध्ये गेले की त्यांच्या पोटातील जंत पूर्णपणे नाहीसे होतात. त्यामुळे कधी पण जंताचे औषध किंवा गोळ्या देत असताना त्या जनावरांना औषधं देण्यापूर्वी, गोळ्या देण्यापूर्वी 4 ते 5 तास चारा देऊ नये आणि औषध पाजल्यानंतर कमीत कमी 2 ते 3 तास चारा देऊ नये. या पद्धतीने डिवॉर्मिंग केले की एकदम चांगला फरक आपल्याला बघायला मिळतो. पण आपली जनावरे उपाशी पोटी जास्त वेळ बसत नाहीत, ते ओरडतात, म्हणून आपण काय करायचे की औषध देण्यापूर्वी अर्धा तास थोडा गूळ त्या जनावरांना खाऊ घालावा, म्हणजे ती जनावरे औषध किंवा गोळ्या व्यवस्थित खातील आणि त्यांच्या पोटातील जंताचे चांगल्या प्रकारे निर्मूलन होईल. आणि आपण डिवॉर्मिंग केल्यानंतर त्या औषधाचा किंवा गोळ्याचा ताण त्या जनावराच्या लिव्हरवर पडत असतो आणि लिव्हरवर ट्रेस आला की जनावरे चारा खुरा कमी खातात, म्हणून कधी पण डिवॉर्मिंग केल्यानंतर त्या जनावरांना लिव्हर टॉनिक सलग 5 दिवस पाजावे. याने तुमच्या जनावरांचे लिव्हर या जंताच्या औषधाने किंवा गोळ्याने ताण अगदी सहज पेलू शकते आणि आपली गाय चारा पाणी व्यवस्थित करेल यामुळे. तर मित्रांनो, तुम्ही डिवॉर्मिंग करून सुद्धा जर फरक पडत नसेल तर या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे शेड्यूल बनवा, मग बघा तुमचे प्रत्येक डिवॉर्मिंग सक्सेस होईल. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि हा व्हिडिओ आपल्या इतर पशुपालक मित्रांना शेअर करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.